गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग तेहतीस. सकाळी जाग आली तेव्हा डोकं खूप दुखत होतं. मला याआधी घ्यायची सवय नसल्यामुळे त्रास होत होता. मी डोकं धरून उठलो तर संध्या लिंबू सरबत घेऊन उभी होती. मी वेदीकडे बघितलं. तिने मान हलवली. मला तर रात्री मी काय काय बोललो ते सर्व आठवत होतं हळूहळू. मी वेदीच्या ओठांकडे बघितलं, ते तर सुकलेच होते. मान हलवत मी स्वतःवर हसलो. इतक्यात संध्या बोलली. आणि माझ्या विचारातून बाहेर आलो. बाबा, घ्यायची सवय नाही तर उगाच कशाला घेता? आम्हाला तुम्ही दोघे हवे आहात. तुम्ही असं तब्येतीला न जपता असं काही करत राहिलात तर आम्ही काय करायचं? गावी आजी आजोबा आहेत, त्यांनी कुणाकडे बघायचं? संध्या अगदी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. संध्या, मी वेदीशिवाय नाही जगू शकत. मी अगदी भावूक होऊन म्हणालो. असं का बोलताय बाबा? आम्ही आहोत ना, आई कुठेच जाणार नाहीत. तुम्ही असा त्रास करून घेतलात ना तर आईंना किती वाईट वाटेल याचा विचार करा. संध्या मला समजावत म्हणाले. हम्म. मी बाकी काही बोललो नाही. पहिलं लिंबू सरबत प्यायलो. आता जरा बरं वाटलं. मी पुन्हा डोकं टेकवून तसाच वेदीच्या बाजूला पडून राहिलो. अर्ध्या तासाने मला बरं वाटलं. मग मी फ्रेश व्हायला गेलो. मोहित आता दुडूदुडू चालू लागला होता. प्रत्येकाच्या मागून फिरायचा. मी त्याला उचलून घेतलं, पप्पी दिली त्याला. त्यानेही मला पप्पी दिली. मोहितसोबत मी थोडा वेळ काढला. वेदीही त्याची गंमत बघत होती. लहान मुलं घरात असलं आणि चालणारं बोबडं बोलणारं असलं की मग थोडं तरी वेळ सर्व दुःख विसरायला होतं. संध्याही गोड मुलगी होती. ती माझी सून म्हणून कधी वागलीच नाही. मुलगीच होती ती माझी. हक्काने सर्व करायची आणि रागवायची. साधना जास्त बोलत नव्हती. त्यात मोहित तिला खूप दमवायचा. त्याचं करता करताच बिचारी दमून जायची. पण संध्यामुळे घर हसतं खेळतं वाटायचं. घरात दुःखाची कमी नसली तरी माणसं ते जाणवू देत नव्हती. संध्या आम्हा दोघांची काळजी घेई. माझी मुलगी असती तर ती अशीच असायला हवी होती असं वाटायचं. तिचीच कमी भरून काढण्यासाठी देवाने संध्याला आमच्या घरी पाठवली असावी. मी वेदीसोबत माझा वेळ घालवत होतो. त्या दिवसानंतर मी कधीच वाईन घेतली नाही. पण आतून थोडं हलकं वाटलं. माझ्या आत मी कोंडून ठेवलेल्या भावना बाहेर पडल्यामुळे होणारी घुसमट थांबली होती. कधीमधी मी वेदीच्या मांडीवर डोकं ठेवत असे. त्यात खूप समाधान होतं. मी बाहेर उभा होतो रूमच्या. इतक्यात आतून आवाज आला, काहीतरी पडल्यासारखा. मी धावतच आत आलो तर वेदी खालीच कोसळली होती सोफ्याजवळ आणि डोक्याला लागलं होतं. मी तिला धावत येत उचललं व सोफ्यावर घेतलं. आवाज ऐकून मोहितला घेऊन साधनाही धावत बाहेर आली.
बाकीचे सर्व कामाला गेले होते. तिने बघितलं आणि वेदीतला फोन केला. तिच्या तोंडावर पाणी मारलं, पण काहीच उपयोग झाला नाही. ती बेशुद्धच होती. रक्त जाऊ नये म्हणून तिच्या डोक्याला लागलेल्या जखमेवर औषध लावून मलमपट्टी केली. थोड्याच वेळात वेदित आणि वेद आले. त्यांनी तिची फाईल्स घेतल्या आणि वेदीला उचलून रिक्षात घालून घेऊन गेले. मी तिथेच उभा होतो. कधीच काळ बदलला होता. एक काळ असा होता, वेदीसाठी धावपळ मी करत होतो, आता मुलं करत होती. मी घरी येराझारा घालत होतो. वेदीची काळजी लागली होती. का चक्कर आली असेल? शुद्धीत का येत नव्हती? काय वाटत असेल तिला? इतक्यात साधनाचा फोन वाजला. तिच्या आधी मीच धावत गेलो, पण ती येत आहे बघून थांबलो. तिने फोन उचलला. वेदीचाच होता. वेदी आता शुद्धीत आली होती हे सांगायला त्याने फोन केला होता. मला खूप बरं वाटलं. वेदी सुखरूप आहे, अजून काय पाहिजे? मी साधनाचा फोन माझ्याकडे घ्यायला द्यायला सांगितला. वेदीत, मी येऊ का रे? मी काळजीने विचारलं. बाबा, तुमची खूप धावपळ होईल उगाच. तुम्ही काळजी करू नका, मी आणि वेद आहोत. तुम्ही घरीच थांबा. साधना आणि मोहित घरीत आहेत घरी आहेत ना, त्यांच्याकडे पण थांबा. त्यांना काही लागलं तर तुम्ही घरी असलेले बरे, वेदित म्हणाला. मुलं खूप मोठी झाली म्हणायची आणि जबाबदारी झाली होती. साधनाला काय लागलं तर ती मला काही सांगत नव्हती, मोहितला घेऊन स्वतः जात होती. पण मुलांना मला काळजीत टाकायचं नव्हतं म्हणून हा खटाटोप होता सगळा त्यांचा. मला कळलं होतं, पण माझं घरी कशातच मन लागत नव्हतं. वेदीला हॉस्पिटलमध्ये ठेवतात की घेऊन येतात? काय वाटत असेल वेदीला? वेदी उपचार करून घ्यायला ऐकते का? थोड्याच वेळात पुन्हा फोन वाजला. यावेळी माझा होता. मी लगेच उचलला. वेदचा होता. बाबा, टेन्शन घेऊ नका, आई बरी आहे. आज तिला इथेच ठेवा म्हणाले डॉक्टर. तिला जास्त त्रास झाला कारण तिने गोळ्या बंद केल्या ना. डॉक्टरने औषधं दिली आहेत, आता काळजी नको करू, वेद म्हणाला. आत्ता मला बरं वाटलं होतं. वेदचं बोलणं ऐकून निदान वेदीने औषध तरी घेतली होती. ऐकली तुझं? मी उत्सुकतेने तिला विचारलं. हो, ती मला शपथ घालायच्या आधी मीच तिला औषध घेण्यासाठी शपथ घातली, तशी तयार झाली, वेद बोलला. मी वेदला बोललो होतो, वेदीने शपथ घातली मला ते आणि औषध घेणार नाही सांगितलं तेही. म्हणूनच कदाचित कदाचित त्याने तिचीच पद्धत वापरली असेल, नाहीतर उपचार न घेताच घरी घेऊन आली असते मुलांना. त्या रात्री झोप नाहीच लागली मला. असं कधीच झालं नाही की माझ्यासोबत वेदी नाही. त्यामुळे मला बाजूची जागा रिकामी बघून कसं तरी होत होतं. दुसऱ्या दिवशी वेदीला घेऊन दोघंही चिरंजीव आले.
आता जरा बरी दिसत होती. चेहरा नेहमीपेक्षा बरा दिसत होता. मी तिला हात देत घरात घेतलं. अगदी पटकन तिचं डोकं माझ्या छातीशी धरलं आणि पाठीवर थोपटत जवळ घेतलं. मला आजूबाजूचं भान नव्हतं. दोघंही एकदम बोलले, बाबा, आईला आरामाची गरज आहे, तिला आत घेऊन जा. वेदने आपल्या बेडरूममध्ये झोपायला सांगितलं. मी वेदीला घेऊन आतमध्ये गेलो. तिला बेडवर बसवलं. मी तिच्या शेजारी बसून तिचं डोकं माझ्या मांडीवर घेतलं. तिला थोपटत राहिलो. थोड्याच वेळात तिला झोप लागली. जगणं आणि मरणं याच्यामध्ये अडकलेले आम्ही दोघं. तिचं मन मरण मागत होतं आणि माझं मन तिचं जगणं. विरुद्ध होती स्थिती, तरीही घट्ट विणलो गेलो होतो आम्ही एकमेकांत. नात्याची वीण वाढत्या वयानुसार अजून घट्ट होते हे खरं होतं. आताशी शब्दाहून जास्त डोळे बोलत होते. एका नजरेत काय चाललंय समोरच्याच्या मनात हे आता कळू लागलं होतं. तिचं डोकं खाली बेडवर ठेवत मी तिच्या अंगावर पांघरून घातलं व बाहेर आलो. तोपर्यंत वेदित आणि वेद दोघेही फ्रेश होऊन हॉलमध्ये बसले होते. वेदित मोहितसोबत खेळत होता तर वेद मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता. मी जसा बाहेर आलो तसा वेद माझ्याजवळ आला. बाबा, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. वेद म्हणाला तसं उगाच मनात चुटपुट लागून गेली. काय सांगतील या भावनेने उगाच लांब जावं असंही वाटून गेलं. पण सत्यापासून पळून जाणार कुठे? मी त्यांच्यासमोर बसलो. झोपली का आई? वेदने विचारलं. मी मान हलवली. वेदने अलगद माझ्या मांडीवर हात ठेवला. बाबा, आता जे काही मी सांगणार आहे ते आपल्याला सगळ्यांनाच त्रासदायक आहे, पण आपल्याला सावरलं पाहिजे. वेद म्हणाला आणि मला काय समजायचं ते समजलं. बोल, मी म्हणालो. बाबा, डॉक्टर म्हणाले आहेत आईचा कॅन्सर आता लास्ट स्टेजला आहे, त्यामुळे ती आपल्यासोबत जास्त दिवस नाही राहणार. खूप कमी दिवस आहेत तिच्याकडे. वेद म्हणाला तसं मी उठून उभा राहिलो. सगळ्यांना वाटलं मी आता काय करतो, पण मी हात करताच सगळे शांत बसले. मी नेहमीच्या समुद्रकिनारी पोचलो. मन उदास तर होतच. आज लाटांवर चालत राहिलो. मनात वादळ विचारांचं आणि बाहेर या लाटांचं समुद्री किनारी येऊन धडकणं. मला काही सुचलं नाही. फक्त चालत राहिलो, इकडून तिकडे, तिकडून इकडे. खूप वेळ झाला. समुद्राला आता भरती येत होती. तसा मी चालायचा थांबलो आणि किनाऱ्यावर बसलो.
ज्याची भीती होती तोच दिवस आता जवळ येतोय माझ्याकडे. लांब जाऊ वाटलं तरी जाऊ शकत नव्हतो. कं कंठ दाटून दुखू लागला होता. रडायचं नव्हतं म्हणूनच स्वतःला थांबवत होतो. कुठवर मला जमणार होतं काय माहीत. समुद्रांच्या लाटांसारखे आतले विचारही उसळून येत होते. थोपवणं कठीण होतं. उगाच पुटपुटलो, गुंतलेले मन वेडे तुझ्या सवे तुझ्या सवे वेदी. तुझ्याशिवाय जगणं मला जमेल का गं? किती स्वप्न बघितली आहेत आपण. तू लवकरच मला सोडून चाललीस. आज मुलं मला काय सांगत होती माहीत आहे का? तुझं माझ्या आयुष्यातलं अस्तित्व संपणार. त्या अस्तित्वासोबत मीही संपणार वेदी. असलो तरी शरीराने, मनाने तर मी तुझ्यासोबतच जाणार वेदी. I love you Vedi, I love you. मी तुला सर्वांसमोर प्रपोज करीन म्हणालो होतो, पण राहूनच गेलं. मनाशी एक पक्का विचार करूनच मी उठलो. आता मी ठरवलंय. बघूया पुढच्या भागात काय ठरवले वेदांगने. कशी वाटते कथा नक्कीच सांगा. कमेंट करा, लिहा तुम्हाला कथेतील कोणता भाग आवडला, काही चूक असेल तर तेही सांगा. रसिक प्रेमी, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त सुज्ञ आहात. धन्यवाद.